So hey guys, good morning. आणि आम्ही खूप लेट आमच्या मामाकडे चाललो आहे, जो की त्यांनी आम्हाला शिव्या दिल्या ते की का नाही तुम्ही लवकर उठले. तरी अशी ते वडापाव घ्यायला गेला आहे ह्या भुक्कड लोकांसाठी.
आणि आज खूप आम्हाला भूक लागली.
सगळ्यात बुक्कड तर तूच आहे. पहिला तर हिचा व्हिडिओ घेणार आहे मी.
हो, सगळ्यात जास्त खायला तर हिलाच लागतं.
नाही नाही, प्रत्येक वेळेस गाडीत ती खातच असती.
नाही. ओ आजोबा,
पप्पा बर्गर घ्या, पप्पा पिझ्झा घ्या.
ओ आजोबा, बघा मला काय बोलतो ते. गाईज, पचका झाला, आम्हाला वडापावच नाही भेटला. सो गाईज, आम्ही लोकेशनला पोहोचलो आहे. इकडे जी गर्दी आहे नाश्त्यासाठी आहे. आम्हाला येता येताच नाश्ता करायचा होता, बट अनफॉर्च्युनेटली असं कुठलंही हॉटेल वगैरे काही आम्हाला छान आवडलंच नाही. सो बघूया तिथे नाश्त्याला काय आहे करून. हे लोक इथे थांबले ते ते. <laughs> So guys, we have got pohe. कमी खा ग लडकी. ईट ईट कम कम कम.
थोडंच खावा. काही नाही मित्रांनो, नाश्ता नसेल तर डोकं चालत नाही. पहिली पेटपूजा तर झालीच पाहिजे.
थोडंच खा केशव.
याला म्हणतात महाराष्ट्र पोलिसांची हवा.
महाराष्ट्र पोलिसांची
हवा बघा, नाश्ता आले आले आम्हाला. मस्त आहे सर्व्हिस त्यांची.
सॉरी. हाय कर, असं हाय कर ना. हॅलो. माझा मामा आहे बघ इथे. ये पॅन्ट फाटेल. सो गाईज, हे खिशाचे फेवरेट बेसन लाडू आहे, आमच्या मम्मीने केले ते. So we are going to give.
मामा एक मिनिट थांब.
मामा. हम्म सो गाईज, आमच्या मामाची दहशत बघा, सगळे खाली आहेत, बाकी फक्त माझा मामाच वरती आहे.
लाडक्या मामाची लाडकी भाची.
काय
आलेल्या सर्व पाहुणे मंडळाचं सहर्ष स्वागत.
आणि आता त्रास नको देऊ फोन करून. मला ब्लॉगिंग करायला नाही भेटली because of voice. हे घर किती क्यूट आहे यार. आता आम्ही सिद्धटेक मंदिरात आलोय. This is my first time. नाही नाही नको.
या या.
या बसा.
मी बोललो सासरवाडी मी कोण चौकातून एक अठरा किलो.
Cheers to chai. Keshav.
आलेल्या सर्व तरुण मंडळाचं आपल्याला कसं वाटलं?
सो आम्ही बॅकवॉटर्सला आलोय. सिद्धी आय नाही, हे कुठलं आहे? सिद्धटेक गणपतीच्या इथे. ई, कसला क्यूट झोपलाय हा. गाईज, हा केशा बघा कुठे जाऊन थांबलाय. येडा केशा, ए मूर्ख.
नाही. हाय गाईज, इथं बघा पाणी पाणी.
हॅलो गाईज, इकडे ई, ओलं होईल, ओलं होईल. सो गाईज, हा व्ह्यू खूप सुंदर आहे, पण हा व्ह्यू खूप बेकार आहे. इथे लोक किती घाण करतात यार. सी, या डॉगेशनी फिश पकडला आहे.
तू आता खुश?
Dogesh is more talented than that people.
चल पाहिजे.
Dogesh भाई, हे कोणतं फ्रूट आहे? ए वाव, ए वाव, काय पावळा? स्ट्रॉबेरी नाहीये, थांब, स्ट्रॉबेरी नाही रे, अलगच आहे. I am ending this vlog. I can't show you my face because it's looking too bad. तर आम्ही इथे जेवण करून आता परत घरी जाणार आहे. क्या बोलती कंपनी, मचाएंगे.